चला, नेहमीप्रमाणे जय हिंद सर्वांना, आपलं आपल्या कंट्रोल लेक्चर सिरीजमध्ये स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपल्याला माकडांवरचे प्रश्न काय असतं, एक माकड एखाद्या खांबावर किंवा झाडावर चढण्याचा प्रयत्न करत असतं, असे प्रश्न आलेले असतात. वर चढतं घसरतं, वर चढतं घसरतं, तर टोकावर पोहोचण्यासाठी लागणारा वेळ किती असेल असं आपल्याला विचारलेलं असतं. पण फक्त ते माकडाच्या बाबतीतच नाही, तर काही प्रश्नामध्ये काही परीक्षेला गोगलगाय सुद्धा नाव दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? गोगलगाय असं नाव दिलेलं आहे. आणि काही परीक्षेला बेंडूक याच्यावर सुद्धा दिलेला आहे, राईट. म्हणजे माकडाच्या जागी फक्त बेंडूक हा शब्द दिले. बेंडूक चढण्याचा प्रयत्न करतोय, चढतोय घसरतोय, चढतोय घसरतोय, असे प्रश्न बेंडकावर सुद्धा दिलेले आहे. गोगलगाय सुद्धा चढण्याचा प्रयत्न करतोय घसरतोय असं दिलेलं आहे. संकल्पना तीच आहे, संकल्पना वेगळी नाहीये, त्यामुळं संकल्पना व्यवस्थित समजून घ्यायची आहे. संकल्पना आपल्याला क्लिअर असली पाहिजे. ठीक आहे, चालेल. प्रश्न कसा येतो आणि संकल्पना समजून घ्या. बघा, दोन टाईपचे प्रश्न असतात. दोन टाईपच्या प्रश्नामध्ये इथे एकदा टाईप समजून सांगतो. बघा, दोन प्रकारच्या प्रश्नामध्ये एकाच मिनिटामध्ये किंवा एकाच प्रयत्नात म्हणूयात आपण, एकाच मिनिटात किंवा एकाच प्रयत्नात वर चढण्याची क्रिया आणि घसरण्याची क्रिया, घसरणे दोन्ही एकाच प्रयत्नात होतात. काय, हा एक टाईप झाला. एका प्रयत्नात तो काहीतरी वर चढणार आणि घसरणार आहे, हे दोन्ही एकाच मिनिटात किंवा एकाच प्रयत्नात होत असतात. आणि दुसरा टाईप कोणता, तर दुसरा टाईप असणार आहे एकाच प्रयत्नामध्ये, एका प्रयत्नात किंवा एका मिनिटात वर, एका मिनिटला वर जाते आणि दुसऱ्या मिनिटला खाली घसरते, राईट. म्हणजे या पहिल्या टाईपमध्ये काय होतं, वर जाणं आणि घसरणं एकाच मिनिटात होणार आहे. पण इथं काय होतं, एका मिनिटाला वर जातं, दुसऱ्या मिनिटाला खाली घसरतं, तिसऱ्या मिनिटाला वर जातं, चौथ्या मिनिटाला खाली घसरतं, असे हे दोन टाईप असणार आहे, राईट. मग कधीही परीक्षेला प्रश्न आला की बघायचं तो पहिल्या टाईपवर आलाय का दुसऱ्या टाईपवर आलाय. प्रश्न वाचून ते आम्हाला समजलं पाहिजे की नेमकं कोणत्या टाईपवर आला, राईट. चला, आता एक एक प्रश्न घेत घेत चालूयात, म्हणजे तुम्हाला या प्रश्नामध्ये जास्तीत जास्त संकल्पना क्लिअर होतील. बघा, एक माकड 10 मीटर खांबावर एका प्रयत्नात दिले, आता इथं प्रयत्नात 2 मीटर वर चढते व 1 मीटर खाली घसरते, राईट. म्हणजे हा टाईप 1 नुसार झाला. वर चढण्याची क्रिया आणि घसरण्याची क्रिया दोन्हीच्या दोन्ही एकाच प्रयत्नात होत आहेत, दोन्हीच्या दोन्ही एकाच प्रयत्नात होत आहेत, त्याच्यासाठी वेगळा प्रयत्न नाहीये. म्हणजे टाईप 1 झाला, बेसिक टाईप झाला. समजून घेऊयात आता पुढे काय म्हणते बघा. तर त्या माकडाला 10 मीटर खांबावर सर्वप्रथम पोहोचण्यास किती प्रयत्न करावे लागतील, किती प्रयत्न करावे लागतील. आता याच प्रश्नाला मी कसं विचारू शकतो, एक माकड 10 मीटर खांबावर एका मिनिटात 2 मीटर वर चढते व 1 मीटर खाली घसरते, तर त्या माकडाला 10 मीटर खांबावर सर्वप्रथम पोहोचण्यास किती मिनिट लागतील असं दिलं जाईल. म्हणजे प्रयत्नाच्या जागी फक्त मिनिट हा शब्द येईल, वेगळं काहीही येणार नाहीये. असा प्रश्न आल्यावर काय करायचं बघा, पहिल्यांदा समजून घ्या. असा प्रश्न आल्यावर काय करायचं, जी सुरुवातीची उडी आहे ती सुरुवातीची उडी मायनस करायची. सुरुवातीची उडी वजा करायची. कोणामधून वजा करायची? 10 मीटरचा जो खांब आहे त्या 10 मीटरमधून सुरुवातीची 2 मीटरची उडी वजा करणार. 2 मीटरची उडी वजा केल्याच्या नंतर माझ्याकडे खांब राहणार आहे 8 मीटरच. म्हणजे आता आपण जो हिशोब लावणार आहे तो फक्त 8 मीटरचाच हिशोब लावणार आहे. सर तुम्ही सांगितलं ठीक आहे 2 मीटरची उडी वजा करा, पण का वजा करा त्याचा आम्हाला अर्थ एकदा समजून सांगतो, व्यवस्थित आहे का समजून सांगतो. हे इकडे आपला खांब आहे, हा असा आपला खांब आहे. या खांबाची उंची आहे 10 मीटर. किती मीटरचा खांब आहे? 10 मीटरचा, 10 मीटर, राईट. आता या खांबावर माकड जे चढण्याचा प्रयत्न करत आहे ते इथून तळातून चढणार आहे, 0 मीटरवर आहे. मग या 0 मीटरवरून जेव्हा हे माकड उड्या मारत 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 1 मीटरवर, 2 मीटरवर, 3 मीटरवर, 4 मीटरवर, 5 मीटरवर, 6 मीटरवर, 7 मीटरवर, 8 मीटरवर, 9 मीटरवर आणि हे तर 10 मीटरवर, राईट. असं उड्या मारत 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 ते 8 मीटरवर येणार आहे. बरं, 8 मीटरवरून त्यानं उडी मारली 2 मीटरवर. 2 मीटर वर जी उडी मारली तर ते टोकावर जाऊन बसायला ना, मग ते मग वर गेल्याच्या नंतर खाली घसरणार आहे का आता? नाही. आपल्याला टोकावर जाण्यासाठी लागणारा वेळ विचारला. उड्या मारणार घसरणार, उड्या मारणार घसरणार, उड्या मारणार घसरणार. उडी मारली, वर टोकावर गेलं, पोहोचलं, पुन्हा खाली घसरणार नाहीये. आपल्याला तेच विचारले टोकावर पोहोचण्याचे. म्हणून ही जी सुरुवातीची उडी असते तीच शेवटची उडी असते, ती कधीही वजा करून टाकायची त्या खांबामधून तेवढं अंतर. म्हणून मी 2 मीटर काय केलं, वजा केलं. उडीवाला घसरलेलं वजा करायचं नाही, ठीक आहे, वजा केलं. मग आता आम्ही हिशोब लावणार 8 मीटरचाच. आता मला नॉर्मली सांगा, 2 मीटर वर चढतं, 1 मीटर खाली घसरतं, राईट. हे माकड 0 मीटरवर आहे. इथून या माकडानं काय केलं, उडी मारली, 2 मीटरवर गेलं आणि 1 मीटर खाली घसरलं, राईट. इथं आलं, एकाच प्रयत्नामध्ये त्यानं स्टार्टिंगपासून किती अंतर पार केलं, इथून इतकंच, इथून इतकंच, म्हणजे 1च मीटर अंतर पार केलं. हे 2 आहे, हे 3 आहे, हे 4 आहे, 5 आहे, 6 आहे, 7, 8, 9 आणि वरचं तर 10. सर 2 मीटरवर गेलं आणि 1 मीटर खाली घसरलं, पण ते पोहोचलं किती मीटरवर, 1च मीटरवर. मग मी याच्यावरून असं कन्क्लुजन काढू शकतो का, म्हणून एका प्रयत्नात माकड 1च मीटरवर जातं.
एकच मीटरवर. तर 8 मीटर जाण्यासाठी, 8 मीटर जाण्यासाठी किती वेळ प्रयत्न करावा लागेल? राईट, 8 गुणिले 1 भागिले 1, काय आन्सर येईल? याचा तिरकस गुणाकार करा. तिरकस गुणाकार केल्यावर किती वेळ येईल? 8 वेळा प्रयत्न करावा लागेल. किती वेळा प्रयत्न करावा लागेल? 8 वेळा प्रयत्न करावा लागेल. अरे 8 गुणिले 1 8 आणि त्याला 1 न भाग दिला 8च येणार आहे, वेगळं काही येणार नाहीये. तिरकस गुणाकार केला तरी तेच येणार आहे. म्हणजे त्याला 8 वेळा प्रयत्न करावा लागेल, त्यावेळेस ते 8 मीटरवर पोहोचेल. <clears throat> किती मीटरवर पोहोचेल? 8 मीटरवर पोहोचेल. पण आम्हाला 8 मीटरचा खांब नाही, पूर्ण 10 मीटरचा खांब ओलांडायचा. मग आपण एक प्रयत्न वजा केला होता, सुरुवातीची उडी, सुरुवातीची उडी म्हणजे एक प्रयत्न वजा केला आणि तो वजा केलेला एक प्रयत्न आता याच्यामध्ये मिळवा. 8 आणि 1 किती होतील? 9 वेळा, 9 वेळा प्रयत्न करावा लागेल असं आम्हाला म्हणावं लागेल. ऐसा आपण को बोलना पडने वाला है. हे काय असेल आपलं अँसर, अँसर, अँसर. हा एक कोणता ऍड केला? हा सुरुवातीचा ऍड केला, सुरुवातीची उडी, उडी, उडी असं आम्हाला म्हणावं लागेल, असं आपल्याला म्हणावं लागेल. राईट, सर्वांना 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 जमलं असेल असं गृहीत धरायला काही हरकत नाही. काय करायचं, पहिली उडी वजा करून टाकायची, राहिलेला जेवढा खांब असेल त्यानुसार काढायचं. मग एका प्रयत्नात किंवा एका मिनिटात नेमकं किती जातं त्याचं कन्क्लुजन अगोदर काढून घ्यायचं. त्या दोघांची वजाबाकी करायची, वर चढला खाली घसरला त्यांची वजाबाकी. हेच काय असतं आमच्या ते एका प्रयत्नात किंवा एका मिनिटाचं अंतर असतं. त्यानंतर टोटल आम्ही वजा केल्याच्या नंतर खांबाचं अंतर काढायचं आणि पहिली उडी प्लस करायला विसरायचं नाही, विसरायचं नाही, विसरायचं नाही. बघा नाही तर काढून बघूत आपण, बघा काढून बघूत. सर पहिली उडी मारली, सरकला 1 मीटरवर आला. इथून आता दुसरी उडी मारतोय, दुसरी उडी 3 वर जाणार, 2 वर येणार, दुसरी उडी झाली. इथून तिसरी उडी मारतोय, 4 वर जाणार, 3 वर येणार, तिसरी उडी झाली. आणि इथून चौथी मारतोय, 4 वरून 6 वर जाईल, 5 वर येईल, बरोबर बरोबर ना. नंतर 5 वरून परत किती वर जाईल, 7 वर जाईल, 6 वर वापस येईल. नंतर परत 6 वरून 8 वर जाईल, 7 वर वापस येईल. नंतर परत 9 वर जाईल, 8 वर वापस येईल. नंतर परत इथून वर पोहोचला, वापस येणार नाही. आता किती उड्या लागल्या, 1 2, हा 1 2 3 4 5 6 7 आणि 8. काय चुकतंय, काय चुकतंय, मोजलंय 4, एक काउंटिंग चुकली कुठेतरी. गेला 1 वर आला, गेला 2 वर आला, गेला 3 वर आला. हा इथं उकला, इथे इथं उकल्या, इथं उकल्या. एक्स्ट्रीमली सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी, थोडा बरोबर करूयात, इसको सही कर लेंगे एक बार. इथं 5 आणि 4च्या तिथे घेण्यात उकलं आपलं. बघा पहिल्यापासून उड्या मारूयात आपण, पहिल्यापासून उड्या मारायला त्याला. सर उडी मारली, 2 वर गेला, 1 वर घसरला, ही झाली पहिली उडी. राईट, 2 मीटर वर 1 मीटर खाली, सांगतोय विकासराव लक्ष द्या. परत 1 वरून 3 वर जाईल, 2 वर वापस येईल, दुसरी उडी. परत 2 मीटर वर जाईल, 4 वर जाईल आणि परत 3 वर वापस येईल, तिसरी उडी.
3 वरून 5 वर जाईल, परत 4 वर वापस येईल, चौथी उडी. 4 वरून 6 वर गेला, परत 1 मीटर खाली घसरला, 5 वर आला, परत 2 मीटर वर गेला, परत 1 मीटर खाली आला, परत 2 मीटर वर गेला, परत 1 मीटर खाली आला, परत 2 मीटर वर गेला, परत 1 मीटर खाली आला, राईट. आणि आता डायरेक्ट 8 वरून 10 मीटरवर गेला, संपलं, राईट. उड्या किती झाल्या? उड्या किती झाल्या मोजा आता, आता उड्या मोजा सर. 1 2 3 4 5 6 7 8 आणि 8 9, 9 उड्या मारल्या. 9 उड्या मारल्याच्या नंतर त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट काय गाठलं, टोक गाठलं, टोक गाठलं आणि टोक गाठलं, राईट. आता हा टाईप बऱ्याच जणांसाठी नवीन असेल, मग प्रॅक्टिकल सुद्धा करून दाखवलं आणि थेरॉटिकल सुद्धा करून दाखवलं. ते आम्हाला जमलं पाहिजे, आपल्याला आलं पाहिजे. जमते का एकदा सर्वांनी कमेंट करून सांगा. जमल, 100% जमल. चल अजून एक असाच प्रश्न घेतो. आता ते आपल्याला प्रॅक्टिकल नाही करायचं, आता थेरॉटिकल करूयात. तुम्हाला समजेल की नेमकं काय करायचं आणि कशा पद्धतीने आपण त्याच्यावर काम केलं पाहिजे. घ्या पुढचा प्रश्न बघा काय म्हणतोय तर. प्रश्न समजून घ्या अगोदर. 100 मीटर उंचीच्या खांबावर चढण्याचा प्रयत्न करत असलेले एक माकड एका प्रयत्नात 10 मीटर वर चढते आणि 5 मीटर खाली घसरते. एकाच प्रयत्नात दोन्हीच्या दोन्ही क्रिया आहे, म्हणजे आपला हा टाईप 1 झाला आहे, राईट. हा काय झाला आपला टाईप 1 झाला. तर त्याला खांबावर चढण्यास एकूण किती प्रयत्न करावे लागतील? एकूण किती प्रयत्न करावे लागतील? बघा दोनच काम आहेत. सरांनी आम्हाला सांगितलं सुरुवातीची उडी वजा करा. सुरुवातीची उडी काय करायची, वजा करायची. मला सांगा टोटल खांब किती मीटरचा आहे? 100 मीटरचा टोटल खांब आहे सर. आणि त्याच्यातून आम्हाला सुरुवातीची उडी वजा करायची, म्हणजे 10 मीटर वरवाली वजा करायची. 10 मीटर वजा केलं म्हणजे आता किती मीटरचा खांब राहिला? 90 मीटरचा खांब राहिला. आणि आम्ही हिशोब करत असताना आता या 90 मीटरवरच हिशोब करणार आहे, बाकी आम्ही काही हिशोब पाहत बसणारच नाही, बाकी आम्ही काही पाहत बसणारच नाहीये. मला सांगा राजांनो, एका प्रयत्नात ते नेमकं किती वर जातं? एका प्रयत्नात नेमकं किती वर जातं? सर 10 मीटर वर चाललं आणि 5 मीटर खाली घसरायले. अरे राजांनो मला सांगा, एखादा घटक जर 10 मीटर वर जातोय आणि 5 मीटर खाली घसरतोय, 10 वर गेला 5 न खाली घसरला, म्हणजे तो किती वर गेला असेल? पाचनच वर गेला असेल ना. तुम्ही 10 पायऱ्या वर चढले आणि 5 पायऱ्या खाली आले, तर तुम्ही मुळात किती पायऱ्या वर चढले? 5च पायऱ्या वर चढले, बरोबर. आपण 10 पायऱ्या वर चढतो, 5 पायऱ्या खाली घसरतो. मुळात आपण किती पायऱ्या वर चढतो? 5 पायऱ्या वर चढतो. मग मला म्हणावं लागेल ना, एका प्रयत्नात तो फक्त आणि फक्त किती मीटर वर गेला? 5 मीटर वर गेला. आणि असा आता आम्ही 90 मीटर सोबत हिशोब लावणार, 100 मीटर सोबत लावायचं नाही डायरेक्ट. तर 90 मीटर जाण्यासाठी किती वेळ लागेल? 90 मीटर जाण्यासाठी किती वेळ लागेल? बस याचा गुणाकार करा, इकडं इकडं तिरकस गुणाकार करूयात. 90 गुणिला 1 भागीला कोण? 5. 5ने जर 90ला भाग दिला तर कितीचा भाग जाईल? 5ने 90ला भाग 18 18 18 18 पंचे 90 ना, 18 वेळा प्रयत्न करावा लागेल. किती वेळा प्रयत्न करावा लागेल? 18 वेळा. पण हे फायनल आन्सर आहे का? नाही. याच्यामध्ये +1 करायचा. +1 का बरं करायचा? कोणती वेळ? सुरुवातीची, जे आम्ही मायनस केला होता तो, राईट. 18 आणि 1 किती वेळा लागेल मग? 19 वेळा प्रयत्न करावा लागेल, 19 वेळा प्रयत्न करावा लागेल, 19 वेळा प्रयत्न करावा लागेल असं आपल्याला म्हणावं लागेल. खतम. कळालं पाहिजे, कळालं पाहिजे आणि कळालं पाहिजे. एकदा सर्वांना समजले का? हो किंवा नाही मध्ये. नसेल समजलं तर एकदा नाही टाका, डन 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 करा. समजलं असेल तर डन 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 करा. बोलू सर, 10 मीटर वर चढतोय, 5 मीटर खाली घसरतोय, म्हणजे मुळात 5 मीटर वर चालला तो. डन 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 डन, भारी चंपाय. हा +1 करायला विसरायचं नाही, स्टार्टिंगला मायनस केलेला, शेवटी +1 करायला विसरायचं नाही, राईट. आता हाच प्रश्न आहे बघा, व्यवस्थित आहे का? हाच प्रश्न इथे एकाच प्रयत्नात 10 मीटर वर चढते आणि 5 मीटर खाली घसरते. याच प्रश्नाला मी काय बदललं बघा, काय बदललं बघा, सेकंड टाईपमध्ये टाकलं. एक माकड 100 मीटर उंचीच्या खांबावर चढत आहे, ते माकड पहिल्या मिनिटात 10 मीटर वर चढते आणि दुसऱ्या मिनिटाला, शब्द ऐका, दुसऱ्या मिनिटाला, आता पहिल्या मिनिटाला वर चढतं आणि दुसऱ्या मिनिटाला 5 मीटर खाली घसरतं, राईट. म्हणजे आता किती मिनिटाचा कालावधी झाला? 2 मिनिटाचा. म्हणजे हा आपला सेकंड टाईपमध्ये आलो आपण. आता सेकंड टाईप आपल्याला जमला पाहिजे. मला सांगा, वेगळं काही करत नाही, सेकंड टाईप असो फर्स्ट टाईप असो, सुरुवातीचं पहिल्यांदा वजा करा. सुरुवातीची उडी, सुरुवातीची उडी वजा करा. सर टोटल खांब 100 मीटरचा आहे, सुरुवातीची उडी 10 मीटरची आहे, वजा करून टाकली. 100 मधून 10 गेले, खांब किती मीटरचा राहिला? 90 मीटरचा. मागच्याच प्रश्नासारखं नाही, कुछ अलग आहे की ये? नाही, 90 मीटरचा खांब राहिला. पण आता व्यवस्थित आहे का? एका मिनिटाला ते 10 मीटर वर चढलं, दुसऱ्या मिनिटाला खाली यायलं, म्हणजे टोटल कालावधी किती मिनिटाचा झाला? 2 मिनिटाचा कालावधी झाला. किती मिनिटाचा कालावधी झाला? 2 मिनिटचा कालावधी झाला. मग 2 मिनिटमध्ये ते नेमकं मुळात किती वर चाललं? तर 2 मिनिटमध्ये 5 मीटर वर चाललं. कळतंय सर? पहिल्या मिनिटाला 10 मीटर वर आणि दुसऱ्या मिनिटाला 5 मीटर खाली, म्हणजे 2 मिनिटाचा टायमिंग संपल्याच्या नंतर मुळात आपण 5च मीटर वर गेलेलो असणार आहे. आपणच माकड आहोत असं गृहीत धरा ना. 10 पायऱ्या आपण पहिल्या मिनिटाला चढलो, दुसऱ्या मिनिटामध्ये 5 खाली आलो, टोटल 2 मिनिटाचा टायमिंग संपला. आणि टोटल 2 मिनिटाचा टाइम संपला असेल तर त्या 2 मिनिटामध्ये तुम्ही नेमके किती पायऱ्या चढल्या? तुम्ही फक्त 5च पायऱ्या चढल्या. मग आमचं काय म्हणावं लागेल? 2 मिनिटात आम्ही 5च मीटर वर गेलो असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि 2 मिनिटात 5 मीटर वर गेलो असेल तर खांबाचं माप खांबाखाली लिहा, 90 मीटर वर जाण्यासाठी किती वेळ लागेल?
राईट. बघा मी काय करतोय, मी खांबाचा 90 मीटरचा हिशोब लावतोय, पूर्ण 100 मीटरचा सध्या लावतच नाही, कारण एक आपण इथं मायनस करून ठेवलेला आहे, एक पहिली उडी. राईट. चला करा मग, 2 गुणिला 90 भागीला कोणी 5, 2 ने 5 ने जर 90ला भाग दिला 18, 18 दोन्ही 36, 18 पंचे 90 होत असतात 36, 36 वेळा प्रयत्न करावा लागेल. बरं 36 वेळा कशासाठी? 90 मीटर जाण्यासाठी. राईट, 90 मीटर जाण्यासाठी 36 वेळा. पण आम्हाला याच्यामध्ये प्लस 1 करावं लागेल. प्लस 1 कोणता? सुरुवातीचा. राईट, 36 आणि 1 किती मग 37 वेळा प्रयत्न करावा लागेल. कुठं चढायला, कुठं चढायला, कुठं चढायला? त्या खांबाच्या टोकावर. किती मीटरच्या? 100 मीटर. सॉरी 37 वेळा नाही, आपल्याला मिनिटामध्ये दिलंय, मग मिनिटामध्ये लिहा. किती मिनिट लागतील? 37 मिनिट लागतील, 37 मिनिट लागतील, मिनिट लागतील. 36 मिनिटामध्ये तो फक्त आणि फक्त 90 मीटरवर असेल. डन का? एकदा बोला, कमेंट करा. चला जाऊ दे, इथे मिनिट आहे, लक्षात ठेवा. राईट, जमलंय, डन. दोन्हीतला फरक कळाला का बघा. मागच्या प्रश्नामध्ये ते दोन्ही एकाच वेळेस उडी मारत होते, एकाच प्रयत्नात होत होते, पण इथं दोन्हीचे वेगवेगळे प्रयत्न आहेत, त्यामुळे आपल्याला हे लक्षात राहिलं पाहिजे, हे आपल्याला जमलं पाहिजे, हे आपल्याला समजलं पाहिजे. तर सर्वांना जमल असं गृहीत धरूयात. चालेल, त्यानंतरचा प्रश्न बघा काय म्हणतो तर, एक माकड 50 मीटर उंचीच्या खांबावर चढत आहे, ते पहिल्या मिनिटाला 3 मीटर वर चढते व दुसऱ्या मिनिटाला 2 मीटर खाली घसरते. चला कमेंट करून सांगा तुम्ही आन्सर. आता एक माकड 50 मीटर उंचीच्या खांबावर चढत आहे, पहिल्या मिनिटाला 3 मीटर वर चढते व दुसऱ्या मिनिटाला 2 मीटर खाली घसरते, तर त्या माकडाला खांबाचे अंतिम टोक गाठण्यासाठी किती वेळ लागेल? राईट, टाईप 1 आहे का टाईप 2 आहे? तर लगेच समजतं, पहिल्याला वर चढायला दुसऱ्याला खाली घसरायला, म्हणजे टाईप 2 मधला आलं हे, टाईप 2 मधलं आलंय. काढा काढा, तुमच्याकडून उत्तराची अपेक्षा, काढा काढा पटकन, काढा पटकन, काढा. विकासराव, दिनेशराव, निकालो जल्दी जल्दी.
आलंय? चला काढत. सर टोटल खांब 50 मीटरचा आहे. त्या 50 मीटरमधून तुम्ही आम्हाला सांगितलं पहिली उडी वजा करा. पहिल्या प्रयत्नात किती मीटर? 3 मीटरवर, ते आम्ही 3 वजा करणार. 50 मधून 3 गेले, 50 मधून 3 गेले, किती राहिले? 47 मीटरचा खांब राहिला. आता 47 मीटरचा हिशोब लावायचा आहे. 47 मीटरचा मला सांगा, पहिल्याला ते 3 मीटर वर चाललंय, 2 मीटर खाली आले, म्हणजे टोटल किती मिनिटं झाले? 2 मिनिट झाले. 2 मिनिटमध्ये नेमकं ते खांब किती उंची गाठायला आहे? सर 3 वर चाललं, 2 खाली आले, म्हणजे 1च मीटर वर चाललं, 1 मीटर वर. कळतंय? सर आम्ही पहिल्या मिनिटाला 3 पायऱ्या वर चढलो, दुसऱ्या मिनिटाला 2 पायऱ्या खाली आलो, म्हणजे टोटल 2 मिनिटामध्ये आम्ही फक्त एकच पायरीवर गेलो. पहिल्या मिनिटाला 3 पायऱ्यावर, दुसऱ्या मिनिटाला 2 पायऱ्या खाली, तर टोटल 2 मिनिटामध्ये आपण एकच पायरी गेलेलो असणार आहे. तेच 2 मिनिटामध्ये 1 मीटरवर. आम्हाला डायरेक्ट 47 मीटरचा हिशोब लावायचा आहे. मीटर खाली मीटर, 47 मीटर जाण्यासाठी किती वेळ लागेल? बस तिरकस गुणाकार करा, याचा इकडे याचा इकडं करा करा. 2 गुणिला 47, हा भागातला एक नाही बी घेतला तरी चालेल. 47ची दुप्पट, 50 50 दुप्पट, 7 7 14 94, 94 मिनिट लागतील. अरे राजांनो, हे 94 जे मिनिट लागणार आहे, हे 94 मिनिट किती मीटर जायला लागणार आहे? 47 मीटर जायला 94 मध्ये आम्ही प्लस 1 करणार. कोणता प्लस 1 करणार? सुरुवातीचा. 94 मध्ये 1 मिळवलं, किती मिनिट लागतील? 95 मिनिट लागतील. खतम. बहुत बढिया प्रफुल, बहुत बढिया, बहुत बढिया, बेस्ट बेस्ट बेस्ट. खतम झाला आता. आता तुम्हाला माकडांवरचा प्रश्न कसा बी विचारला तर तो जमला पाहिजे, जमला पाहिजे आणि जमलाच पाहिजे. कळतंय? एक नंबर जमतंय. विषयच खलास करून टाका, माकडाचं टेन्शनच ठेवू नका. माकडं क्लिअरच झाले पाहिजे. आपले पूर्वज आहेत ते, तर मग आपण पूर्वजाचा आदर केला पाहिजे. हा, त्याचे प्रश्न विचारले तर आपल्याला ते आले पाहिजे. ठीक आहे, तर माकडावरचे प्रश्न आपल्या सगळ्यांना जमले पाहिजे, जमतील असं गृहीत धरायला काहीही हरकत नाही, नाही, नाही. दोनच टाईप असतात, हे दोन्हीच्या दोन्ही टाईप तुम्हाला क्लिअर झाले पाहिजे, क्लिअर झाले पाहिजे आणि क्लिअर झाले पाहिजे. आता दोन प्रश्न घेतो जे की उलटे विचारले, म्हणजे जर आपल्याला उड्या दिल्यात आणि जर आम्हाला काय म्हणलंय, खांबाची उंची किती आहे असं विचारलं. हा प्रश्न कसा आहे बघा, एका माकडाला 22 मीटर उंचीच्या खांबावर चढण्यासाठी 7 वेळा प्रयत्न करावे लागतात. अरे आता स्वतः दिले, 22 मीटर उंचीचा खांब आहे आणि 7 वेळा प्रयत्न करावे लागतात. एका प्रयत्नात माकड 4 मीटर वर चढते व 1 मीटर खाली घसरते. मला सांगा टाईप कोणता आहे? एका प्रयत्नात माकड 4 मीटर वर चढायले व 1 मीटर खाली घसरायले, म्हणजे टाईप 1 आहे का टाईप 2 आहे? एकाच प्रयत्नात चढायले आणि घसरायले म्हणजे टाईप 1 झाला, बेसिक टाईप झाला, टाईप 2 नाहीये हा. तर त्या खांबाच्या 4 पट खांब लांबीच्या खांबावर त्या माकडाला चढण्यासाठी एकूण किती वेळा प्रयत्न करावे लागेल? 22 मीटरचा खांब आहे, ते 7 प्रयत्नात खालीवर खालीवर चढून जातं, राईट. आता त्याच्या 4 पट खांब आहे, 4 पट म्हणजे नेमका किती पट, राईट. तर एकूण लांबी बरोबर, एकूण लांबी बरोबर काय होईल? 22 गुणिला 4 किती होईल? 88 मीटर होईल ना. 88 मीटरचा काय असेल? खांब असेल. म्हणजे आता जो आपल्याला खांब दिला तो खांब किती मीटरचा आहे? 88 मीटरचा आहे. सरळ सरळ दिलं नाही, त्यामध्ये शब्दरचना बदलली. तुम्हाला 88 मीटरच्या खांबावर जायचं असं सरळ सरळ दिलं नाही, त्याची लांबी शब्दरचना बदलली. त्या अगोदर 22 होता, 4 पट झाला म्हणजे 88 मीटरचा खांब आहे. बरं, 88 मीटरचा खांब आहे तर आम्ही कोणी वेगळं करणार का? नाही, पहिला प्रयत्न आम्ही वजा करणार. म्हणून सुरुवातीची उडी वजा, सुरुवातीची उडी काय करायची? वजा. टोटल 88 मीटरचा खांब आहे, त्याच्यातून वजा कोणतं करणार? पहिलं 4 मीटर वर चढते आणि 1 मीटर खाली घसरते, म्हणजे 4 वजा करावं लागेल. 88 मधून 4 गेले किती राहिले? 84. म्हणजे आता आपण सध्या कोणाचा हिशोब लावणार? 84 मीटर जाण्यासाठी त्याला किती वेळ लागेल हा हिशोब आपण सध्या लावणार आहोत. 84 मीटर जाण्यासाठी त्याला किती वेळ लागेल हा हिशोब आपण लावेल. मला सांगा, एकाच प्रयत्नात ते 4 न वर चालले, 1 न खाली घसरायले, 4 न वर चालले, 1 न खाली घसरायले, म्हणजे त्यांना एका प्रयत्नात, एका मिनिटात आहे प्रयत्नात, एका प्रयत्नात किती मीटर वर गेला असेल तो? 3 मीटर वर गेला असेल, बरोबर. तुम्ही आहात, एक वेळेस तुम्ही ट्राय करायला 4 पायऱ्या वर गेले आणि एक पायरी खाली घसरले, म्हणजे तुम्ही एका प्रयत्नामध्ये 3च पायऱ्या वर गेले, म्हणून एका प्रयत्नात तुम्ही 3 मीटर वर जाणार आहात माकडं, राईट. आता 3 मीटर वर गेलं, आम्हाला 84 मीटरचा हिशोब लावायचा. मग 84 मीटर जाण्यासाठी किती किती वेळा प्रयत्न करावा लागेल? करा मग, याचा इकडं याचा इकडं, 1 गुणिला 84 भागिला 3, 1 गुणिला 84 भागिला कोण 3, 3 न भाग द्या, 3 न भाग द्या, 3 न भाग द्या, 3 1 3, 3 2 6, उरले 2, 3 8 24, 28 वेळा प्रयत्न करावा लागेल. सर 28 वेळा प्रयत्न कोणासाठी? 84 मीटर जाण्यासाठी. 84 मीटर जाण्यासाठी 28 वेळा प्रयत्न करावा लागणार आहे. पण आम्हाला याच्यामध्ये काय करावं लागेल? आम्हाला याच्यामध्ये +1 करावं लागेल. कोणता +1? सुरुवातवाला, 29 वेळा. खतम.
जमलं का सांगा, जमलं का सांगा? परफेक्ट. फक्त प्रश्नांची विचारण्याची पद्धत बदलली होती. आता आमचा आन्सर आम्हाला आलं पाहिजे, असं आपल्याला जमलं पाहिजे, जमलं पाहिजे आणि जमलं पाहिजे. तर सर्वांना जमल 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 असं गृहीत धरायला काहीही काहीही हरकत नाही. चालतंय, डन, 100% डन, 100%. चला चला, मला वाटतं हा शेवटचा प्रश्न आहे. ठीक आहे, शेवटचा कंप्लीट करून घेतो. एक माकड खांबावर एका प्रयत्नात 7 मीटर वर चढते व 2 मीटर खाली घसरते. टाईप 1 आहे. 7 मीटर वर 2 मीटर खाली, 7 मीटर वर 2 मीटर खाली. खांबाचे अंतिम टोक गाठण्यासाठी माकडाला एकूण 25 वेळा प्रयत्न करावे लागतात. तर त्या खांबाची उंची किती आहे असं आपल्याला विचारलंय. म्हणजे प्रश्न उलटा आला ना, आता उलटा विचारलाय. राईट, प्रश्न उलटा विचारला तर काही डझंट मॅटर, काही नाही, संकल्पना क्लिअर असेल तर आपण सोप्या पद्धतीने काढू शकतो. मला सांगा, मी तुम्हाला काय म्हणलं होतं, पहिला प्रयत्न वजा करा, म्हणजे पहिली उडी, सुरुवातीची उडी. मग तुम्ही सुरुवातीची उडी वजा करून टाका, सुरुवातीची उडी. सर आतापर्यंत आपण मीटर काढत होतो, पण आता आम्हाला वेळा दिला तर किती वेळा उड्या मारते ते दिले, खांबाची उंची शोधायला सांगितले, उलट विचारलंय, मग आपण उलट जाऊत ना. 25 वेळा प्रयत्न होता म्हणजे 25 उड्या होत्या, 25 मधून सुरुवातीची एक उडी वजा केली म्हणजे आता 24 उड्याचा हिशोब लावायचा. किती उड्याचा? 24 उड्याचा. म्हणजे त्यांना नेमकं 24 उड्यामध्ये किती मीटर वर गेला असेल किंवा 24 उड्यामध्ये त्याने किती अंतर पार केलं असेल. राईट. बरं, एका प्रयत्नात किंवा एका उडीमध्ये ते नेमकं जातं किती? एका प्रयत्नात नेमकं माकड वर जातं किती? सर 7 मीटर वर चढतं, 2 मीटर खाली घसरतं. तुम्ही आहात, तुम्ही 7 मीटर वर चढले, 2 मीटर खाली घसरले, टोटल तुम्ही किती मीटरवर आहात? 5 मीटरवर. नॉर्मली आहे का, तुम्ही 7 पायऱ्यावर गेले, 2 पायऱ्या खाली घसरले, एका प्रयत्नात तुम्ही 5च पायऱ्यावर गेले, म्हणजे एका प्रयत्नात ते 5 मीटरवर जातं, 5 मीटर वर. अशा 24 उड्या मारल्या म्हणजे 24 प्रयत्नात, प्रयत्नाखाली प्रयत्न, 24 प्रयत्नात किती जाईल? राईट, प्रयत्नाखाली प्रयत्न, प्रयत्नाखाली प्रयत्न, याचा गुणाकार इकडे, याचा गुणाकार इकडे, 24 गुणिले 5, भागातला एक नाही घेतला तरी चालेल, 24 5 120. आता हे मीटर होतं ते इथे येणार कशामध्ये येईल? मीटरमध्येच येणार आहे, म्हणजे 120 मीटर वर जाणार आहे. अरे राजांनो, 120 मीटर हे किती प्रयत्नात गेलं? सर 120 मीटर हे 24 प्रयत्नात गेलं. किती प्रयत्नात गेलं? 24 प्रयत्नात. आम्हाला तर 25 प्रयत्नाचं विचारलं ना. आम्ही एक जे वजा केलं होतं ते वजा किती मीटरचं होतं? पहिल्या उडी एवढं होतं.
पहिल्या उडी एवढं होतं. नाही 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 दिगंबरराव जवळ जवळ आले. मला सांगा 120 मीटर हे 24 प्रयत्नात गेलं, पण पहिली उडी म्हणजे शेवटची उडी, वर मारल्यावर ते खाली घसरणार आहे का? हा, बहुत बढिया बहुत बढिया, बेस्ट, अब खतम हुआ. वर मारल्यावर ते खाली नाही घसरणार, खाली नाही घसरणार, म्हणून मला काय म्हणावं लागेल, 120 मीटर 24 प्रयत्नातले आणि 25व्या प्रयत्नातले वरचे 7 मीटर. म्हटलं असं पूर्ण लिहितो. हे किती प्रयत्नातले? 24 प्रयत्न, आणि हा शेवटचा प्रयत्न म्हणजे सुरुवातीचा प्रयत्न, राईट. म्हणजे हे 7, हे 2, हा 1, हे टोटल खांब किती मीटरचा आहे? 127 मीटरचा. काय आहे, काय आहे, काय आहे? खांब आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. ऐसा अपन को बोलना पडने वाला है, राईट. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे माकडांवरचे प्रश्न खूप भारी, खूप भारी आणि खूप भारी क्लिअर झाले असेल असं गृहीत धरूयात. आणि thank you, like share subscribe करूयात. आणि याची PDF मी तुम्हाला टाकणार आहे, टेलिग्रामला सुद्धा टाकणार आहे आणि आपल्या बॅचेसमध्ये सुद्धा टाकणार आहे. ठीक आहे, चालेल. जर एखाद्याला हा टाईप नाही समजला तर हा आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे, राईट. या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करा, मेसेज करा, तुम्हाला मी हा टाईप समजून सांगतो. तर सर्वांना हा टाईप क्लिअर झाला असेल असं गृहीत धरतो आणि याच्या पुढे कधीही माकडांवरचे प्रश्न आले ते सर्वांना जमतील असं गृहीत धरूयात. आणि या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. सर्वांना जय हिंद.